तेल्हारा तालुक्यातील हिवरखेड येथे सनातन धर्माला अनुसरून सालाबादप्रमाणे याही वर्षी गीता जयंती व दत्त जयंती निमित्ताने पुरातन विठ्ठल मंदिरच्या पांडुरंग कृपा मंगल कार्यालयात श्री हरिभक्त परायण जगन्नाथ महाराज कोरडे यांचे व्यासपीठ नेतृत्वात आठ ते चौदा डिसेंबर दरम्यान ज्ञानेश्वरी पारायण व अखंड नामसंकीर्तन सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये सकाळी पाच ते सहा हरिपाठ तर नऊ ते अकरा ज्ञानेश्वरी पारायण होणार असून पाच ते सहा हरिपाठ तर रात्रीला महाराष्ट्रातील नामवंतांची साडेआठ ते साडेदहा पर्यंत हरिकीर्तन असा दिनक्रम सुरू आहे. या सप्ताहात हरिभक्त परायण बळीराम महाराज गायकवाड, रामायणाचार्य ज्ञानेश आश्रमाधीश ज्ञाने ज्ञानेश्वर महाराज वाघ, प्रशांत महाराज तायडे, हरिभक्त परायण कुमारी गौरीताई मालठाणकर, हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज पातोंड, हरिभक्त परायण सौ उषाताई विधाते, हरिभक्त परायण श्री रघुनाथ महाराज संभाजीनगर या नामांकित कीर्तनकारांची कीर्तनं होणार आहेत. पंधरा डिसेंबर रोजी जगन्नाथ महाराज कोरडे व्यासपीठ नेतृत्व यांचे सकाळी अकरा वाजता काल्याचे कीर्तन व त्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. पंचक्रोशीतील भाविकांनी कीर्तनाचा लाभ घ्यावा असे आवाहन पांडुरंग कृपा मंगल कार्यालय विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती हिवरखेडकडून करण्यात आले आहे. M C N news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.